जळगाव जिल्ह्यातील भडगाव तालुक्यातील तांदूळवाडी ते वडाळे मध्य रेल्वे लोहमार्गाचे काम सुरू आहे, पण रेल्वे गेट क्रमांक 124 बंद करून भुयारी मार्ग काढण्यात आला. मात्र तिसऱ्या मार्गाचे काम सुरू असल्याने या भुयारी मार्गात सुमारे 8 फूट ते 10 फूट पाणी साचल्याने नागरिकांची गैरसोय होत असून मनसेचे अनिल वाघ यांनी या ठिकाणी धाव घेत पाहणी केली. तसेच मनसे रेल्वेला काय उत्तर देते हे बघणे उत्सुकतेचे ठरणार आहे. स्थानिक नागरिक आपले गुरेढोरेंसह रेल्वे मार्गावरून ये जा करत आहेत. हा धोका टळावा यासाठी मनसे जळगाव जिल्हाध्यक्ष अनिल वाघ व विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष कृष्णा दुंदुले, जिल्हा सरचिटणीस शुभम पाटील, पाचोरा शहराध्यक्ष ऋषिकेश भोई व अमोल कांबळे व निलेश मराठे, अक्षय चव्हाण उपस्थित होते. आपण बघत आहात आपले हक्काचे मराठी चॅनल Zoom Marathi.
येताना ते.